बघा, आम्ही ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत त्या शंका अजूनही आमच्या मनात आहे. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं जे काय आश्वासन या बिलाच्या निमित्तानं दिलेलं आहे की जे काही लोकांच्या मनात शंका आहेत त्याचं त्यांनी ज्या पद्धतीनं स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या स्पष्टीकरणाला आणि त्या पद्धतीचा बिलाचा उद्देश त्यांनी सांगितलेला आहे. पण ज्या अजूनही शंका आहेत, लोकांमध्ये जो एक भीती आहे ती भीती तर आहेतच आणि म्हणून एकमताने हा कायदा पारित होऊ दिला नाही. तो त्यांचं बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे त्यांच्याजवळ, त्या पाशवी बहुमताच्या आधारावर त्यांनी हा कायदा पारित करून घेतलेला आहे. त्यामुळे या कायद्याचं पुढच्या काळात रिॲक्शन काय येणार आणि या कायद्याचं स्वरूप आल्यानंतर याचा दुरुपयोग होतो काय, या सगळ्या गोष्टीकडे आमचं लक्ष राहणार.
कोणत्या अजूनही शंका तुमच्या मनात आहेत? आता मुख्यमंत्र्यांनी काही मुद्दे तुमच्यावर क्लिअरिफिकेशन केलं तर सुद्धा.
बघा, कसं आहे की कायदे आपण आणतो पण कायद्याचा दुरुपयोग होताना आम्ही पाहिलेला आहे. त्यामुळे या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये एवढीच आमची त्या ठिकाणी चिंता आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यामधले काही शंका व्यक्त केलेल्या आहेत. त्या शंकेचा कारण की यू ए पी एचा कायदा ऑलरेडी या नक्षल मुवमेंटसाठी आपल्या इथं लागू आहे. त्याच आधारावर आम्ही महाराष्ट्रामध्ये नक्षल मुवमेंट थांबवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे, हे स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे हा एक नवीन कायदा आणून नक्षल मुवमेंटला थांबवण्यासाठी, शहरी नक्षलवाद्यांना थांबवण्यासाठी ऑलरेडी यू ए पी एचा कायदा त्यालाही आपण उपयोगी आणत होतो आणि ह्या आजपासून नाही तर आपण महाराष्ट्रामध्ये या कायद्याचा वापर करून शहरातही नक्षल मुवमेंट चालवणाऱ्या लोकांवर आपण कारवाई केलेली आहे. अनेक उदाहरणं आपल्याला देता येईल. त्यामुळे हा नवीन कायदा कशासाठी आणला गेलेला आहे ही जी शंका आहे, कारण की मधल्या काळात तर पत्रकारांनाही भीती सुरुवात झाली होती या कायद्याची, ज्याचा उल्लेख मी मगाशी vidhansabha त केला आणि त्याच्यामुळे ही जी भीती आहे लोकांच्या मनात ही आहे आणि ती स्वाभाविक आहे, कारण की आता कायद्याचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो आहे आणि आपल्याला लक्षात असेल की ईडीचा कायदा जो आलेला होता त्या कायद्यामध्ये आतंकवाद आणि नक्षलवाद्यांना जे कोणी लोक मदत करतात त्या लोकांवर ही कारवाई करायच्या पद्धतीचा कायदा होता. पण दोन हजार सतरामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने त्याला I P A I P C या कायद्याच्या अंतर्गत त्याला त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं आणि मग आपण पाहिलं की जे विरोधी पक्षात लोक आहेत, जे कोणी विरोधी पक्षासोबत राहतात आहेत त्यांच्यावर ईडीची कारवाई मोठ्या प्रमाणात झाली आणि माननीय सुप्रीम कोर्टाला याच्यात हस्तक्षेप करावा लागला आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना फटकारावं लागलं, हे सुद्धा आपण पाहतो आहे. त्यामुळे कायद्याचा दुरुपयोग होऊ नये, जे होतो आहे त्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून ही चिंता आम्ही लोकांनी व्यक्त केलेली आहे.